शालेय वह्यांवरील संस्कारक्षम मुखपृष्ठांच्या माध्यमातून ग्राहक पेठ अनेक वर्ष संस्कारक्षम वह्या असा उपक्रम राबवित आहे. या वह्या सवलतीच्या दरात देण्यात येतात. आजच्या काळात वह्यांवर विविध अभिनेता अभिनेत्रींची चित्रे असतात, मात्र वह्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार व्हावेत हा ग्राहक पेठेचा प्रयत्न असल्याची माहिती ग्राहक पेठेचे कार्यकारी संचालक सूर्यकांत पाठक यांनी दिली आहे. ग्राहक पेठेमध्ये यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, स्वामी विवेकानंद अशा थोर पुरुषांची चित्रे मुखपृष्ठावर असलेल्या वह्या उपलब्ध आहेत. तसेच यंदा पर्यावरणावरील समतोल राखा, सेव्ह ट्री, व्यायाम हा आरोग्याचा मूलभूत पाया, एक पाऊल स्वच्छतेकडे, जल है तो कल है, मोबाईलवरील खेळ खेळण्यापेक्षा मैदानावरील खेळ खेळा अशा प्रकारचे विविध सामाजिक संदेश देणाऱ्या वह्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केल्या आहेत. मुलांकरता खास विद्यार्थी दालन करण्यात आले असून यामध्ये वह्यांमधील प्रकार ग्राहक पेठेमध्ये आहेत. सूर्यकांत पाठक म्हणाले, विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना थोर पुरुषांची चित्रे पाहून त्यांचा आदर्श घ्यावा, तसेच मुखपृष्ठावरील विविध संदेशांप्रमाणे अनुकरण करावे आणि प्रत्यक्ष कृतीत देखील त्यांच्याकडून चांगले वर्तन घडावे यासाठी हा अनोखा उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. वह्यांव्यतिरिक्त lunch box, water bottle, pencil pouch, pencil box, छत्र्या यासारखे शालेय साहित्य देखील सवलतीच्या दरात उपलब्ध आहे.
जून महिना सुरू झाला की शाळा आणि कॉलेजेस सुरू होतात आणि मग विद्यार्थ्यांना नवीन वह्या याची मागणी वाढत असते. गेल्या 15-20 वर्षाचा आमचा मागचा अनुभव असा होता की वह्यांच्या मुखपृष्ठावर, विशेषतः जी मुलं शाळेत वह्या वापरतात त्या मुखपृष्ठावरती सिनेमा नटनटींचे किंवा क्रिकेटरचे चित्र असायची, परंतु विद्यार्थ्यांच्यावरती त्या मुखपृष्ठाचा चांगला परिणाम, जो चांगला संस्कार व्हायला पाहिजे तो होत नव्हता. म्हणून आम्ही 15 वर्षापूर्वी वह्यांची मुखपृष्ठ बदलली आणि त्याच्यामध्ये मग राष्ट्रीय पुरुष सावरकर, टिळक, आंबेडकर, त्यानंतर काही चांगला संदेश, मग पर्यावरण, त्यानंतर बचत, पाण्याची बचत असे काही विषय घेऊन वह्यांचे मुखपृष्ठ काढले. काही वर्ष आम्ही सर्व किल्ले यांचे मुखपृष्ठ काढले आणि ही प्रथा सुरू झाली. यावर्षी देखील आम्ही मुलांना चांगला संस्कार देणारी अशी काही नवीन मुखपृष्ठ केलेली आहेत. त्यामध्ये वंदे मातरम या गीताला आता 150 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे संपूर्ण वंदे मातरम, पसायदान, त्यानंतर आईवडिलांचा मान राखावा या संदर्भात त्यांच्या कष्टाची जाणीव व्हावी अशा प्रकारचं एक मुखपृष्ठ, याशिवाय स्वामी विवेकानंद, सावरकर, टिळक असे निरनिराळे मुखपृष्ठांच्या वह्या तयार केलेल्या आहेत आणि पालकांची या वह्यांना अतिशय चांगली मागणी असते. साधारणतः यावर्षी आम्ही 7 ते 8 लाख वह्या या याच्यामध्ये वितरित करण्याचा मानस आहे आणि लोकही, नागरिकही त्याला चांगला रिस्पॉन्स देतील असा विश्वास वाटतो. पालकच म्हणजे विशेषतः शालेय विद्यार्थी जेव्हा वह्या घ्यायला येतात त्याच्याबरोबर पालक येतात आणि पालक मुद्दाम अशा प्रकारच्या मुखपृष्ठाच्या वह्या मुद्दाम मागून घेतात. आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, पुण्याबाहेर देखील या वह्यांना खूप मागणी असते. आत्तापर्यंत आम्ही नागपूर, अहमदनगर, चंद्रपूर या ठिकाणी देखील वह्या ह्या मुद्दाम पाठवलेल्या आहेत. कारण आता आम्ही काय करतो, कव्हरच फक्त पाठवतो आणि तिथल्या लोकांना विनंती करतो की तुम्ही तुमच्या वह्यांच्यावरती ही कव्हर्स वापरा आणि त्याचा लाभ घ्या, कारण इतक्या लांब वह्याचा ट्रान्सपोर्ट खर्च हा परवडत नाही.